नमस्कार मैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चैत्रांगणातील मोत्यांचा खण कसा बनवायचा ते पाहणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आपण आता त्याच्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. रंगीत मोती लाल रंगाचे, हिरव्या रंगाचे मोती दोघेही सहा नंबरचे आहे, नायलॉन धागा, कात्री आणि सुई. चला तर मग आपण आता खण बनवायला सुरुवात करूया. सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे, धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे पहा. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये सहा मोती ओवायचे आहेत, दोन लाल रंगाचे आणि चार हिरव्या रंगाचे, असे सहा मोती आपल्याला धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी हे चार मोती ओवून घेतले, चार हिरवे, दोन लाल, असे सहा मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा आहे. तो गोल कसा बनवायचा आपण दरवेळेस बघत असतो. हे पहा, हा असा आपला इथे सर्कल तयार झालेला आहे. आता आपण प्रत्येक मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेणार आहे, म्हणजे आपला हा गोल व्यवस्थित असा तयार होणार आहे. आता मी ह्या दोघंही मोत्यातून सुई काढून घेतली. पहा, वरचे दोन लाल मोती ह्याच्यातून सुद्धा मी सुई काढून घेतलेली आहे. हे पहा, ह्या दोघी मोत्यातून मी सुई काढून घेतलेली आहे. हा आपला इथे गोल तयार झाला आहे. पहा, आता आपण दोन लाल, तीन हिरवे असे पाच मोती येऊन हा जो मधला मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे, म्हणजे इथे आपला सहा मोत्यांचा दुसरा गोल तयार होईल. दोन लाल, तीन हिरवे. ह्या हिरव्यामध्ये तुम्ही निळ्या रंगाचे किंवा आकाशी रंगाचे मोती घेतले, पिवळेही मोती घेतले तरी खण तुमचा सुंदर असा तयार होईल. तुम्ही कुठलेही कलर ह्याच्यामध्ये पिवळा, निळा, आकाशी, खणामध्ये असे प्रत निरनिराळे कलर असतातच. हे पहा, मी हे पाच मोती आता धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे आणि हा जो हिरवा मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हा मधला हिरवा मोती, ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढलेली आहे. आणि परत हे जे वरचे दोन लाल मोती आहे ह्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेणार आहे.
ही अशी सुई आपण ह्या दोन लाल मोत्यातून बाहेर काढली. हा आपला दुसरा गोल तयार झालेला आहे. मी हा एक खण बनवून पाहिलेला आहे. पहा, हा मी दहा गोलांचा केलेला आहे, सुरुवातीचे दहा गोल. आणि आता मी तुम्हाला छोटासाच खण दाखवणार आहे, तुमच्या लक्षात येईलच. आता परत आपण दोन लाल मोती ओवून घेणार आहे. पहा, हे दोन लाल आणि तीन हिरवे. हे तीन हिरवे मोती आपण ओवून घेतले. हे असे एकूण पाच मोती आपल्याला ओवायचे आहे दरवेळेस. आणि हा जो मधला हिरवा मोती आहे ह्याच्यातून आपण सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढली, इथे आपला तिसरा गोल तयार झाला. आणि वरचे हे जे दोन लाल मोती आहे त्याच्यातून परत आपण सुई समोरच्या दिशेनेच बाहेर काढतो आहे. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे, म्हणजे गोल व्यवस्थित असे तयार होतात. परत आता आपण दोन लाल मोती घेऊ, तीन हिरवे मोती घेऊ. असे एकूण दरवेळेस पाच मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी आता हे पाच मोती ओवून घेतलेले आहे. आणि परत आपण ह्या गोलातला हा मधला मोती हिरवा, त्याच्यातून सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे. हा आपला इथे चौथा गोल तयार झालेला आहे. आणि आता आपण परत ह्या दोन वरच्या लाल मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढणार आहे समोरच्या दिशेने. पहा, ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. परत आपण दोन लाल मोती घेणार आहे, तीन हिरवे मोती घेणार आहे. असे एकूण पाच मोती आता परत आपण ओवून घेतलेले आहे. आणि ह्या मधल्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता पहा मैत्रिणींनो, हा आता मी पाच मोत्यांचा गोल इथे केलेला आहे. मी छोटासाच खण तुम्हाला सुरुवात दाखवते कसा करायचा ते. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली आणि परत आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू खालच्या दिशेने. आणि परत आता आपण हा हे दोन रंगीत मोती ह्याच्यातून सुद्धा सुई पूर्ण ह्या हिरव्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता पहा, आता आपण इकडनं सुई न काढता मी तुम्हाला सोपी पद्धत सांगितली आहे. आता हा जो तीन नंबरचा लाल मोती आहे ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढली. पहा, समोरच्या दिशेने अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता हे दोन मोती, आता आपल्याला वरची सुरुवात करायची आहे. तिथे आपला हा पाच मोत्यांचे गोल तयार झालेले आहे. आता इथे आपण चार मोत्यांचे गोल करणार आहे. तर आता हे दोन मोती आहे, तर आपण इथे चार मोतीहून सहा मोत्यांचा गोल करणार आहे. तुमच्या लक्षात येईलच खण कसा करायचा ते. मला कॉमेंट्सद्वारे कळवा की खण तुम्हाला आवडला की नाही केलेला. हे पहा, मी हे चार मोती आता ओवून घेतलेले आहे. हे चार मोती आणि ह्या समोरच्या दोन मोत्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. जिथून धागा काढला त्याच मोत्यातून त्याच दिशेने सुई आपली बाहेर निघाली आहे. पहा, ही अशी सुई निघालेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. इथे आपला हा गोल तयार झाला. आता आपण हे पाच गोल तयार केले, तिथे आपल्याला चार गोल तयार करायचे आहे. आता आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. इथे आपले तीन मोती आहे, एक दोन तीन. आता इथे सहा मोत्यांचा गोल करायचा. हे तीन मोती आपले आहेत. आता आपण परत तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे पहा, हे तीन मोती ओवले आणि हा जो मोती आहे ह्याच्यातून आपण ह्या गोलातला हा मधला मोती ह्याच्यातून सुई आपण अशी बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला आणि आता परत आपण ह्या दोन समोर हे दोन मोती आणि त्याच्या पुढचे दोन मोती असे सलग चार मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. आणि तिथे सुद्धा आता आपल्याला तीन मोती धाग्यातून सहा मोत्यांचा गोल करायचा आहे. हे पहा, आता हे दोन मोती ह्याच्यातून सुद्धा आपण सुई अशी बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली. आता परत आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे तीन मोती आपण ओवून घेतले आणि परत हा गोलात हा गोलातला हा मधला मोती ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढली. हा गोल तयार झाला. परत हे ह्या गोलातले हे दोन मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली आहे आणि परत समोरचे दोन मोती अशी आपण सुई बाहेर काढणार आहे. आता आपला इथे हा चौथा गोल तयार होतो आहे. आता मी अशी सुई बाहेर काढून घेतली पहा आणि आता इथे परत तीन मोती मी ओवून घेणार आहे.
हे तीन मोती मी ओवून घेतले. आधीचे आपले तीन मोती आहे, आता मी हे तीन मोती ओवून घेतले आणि एक दोन तीन, तर हा जो एक मोती गोलातला मधला त्याच्यातून आपण सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढून घेतली आहे. पहा, हा इथे आपला चौथा गोल तयार झाला. पाच सहा पाच चार. आता परत आपण सुई अशी फिरवून घेणार आहे. पहा, ह्या गो ह्या दोन मोत्यातून आपली सुई बाहेर निघणार आहे समोरच्या दिशेने. ही अशी सुई बाहेर काढली आणि परत ह्या गोलातले हे दोन मोती कोपऱ्यावरचे ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढू. ही असं फिरवून घ्यायचं ही पट्टी आणि हे वरचे दोन मोती ह्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढू. पहा, ह्याची सुई बाहेर काढून घेतली आणि आता परत हे दोन समोरचे मोती ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. आणि आता आपल्याला इथे तीन गोल तयार करायचे. तीन गोल, हे दोन गोल दोन मोती आहे, वरती चार मोती ओवायचे, सहा मोत्यांचा गोल करायचा, मग तीन मोती, मग तीन मोती, असं तुम्ही करून पहा. मी पुढचा भाग दाखवते तुम्हाला. हे पहा, आपण आता इथपर्यंत आलेलो आहे. आता आपली तिसरी स्टेप सुरू होणार आहे. आता आपण परत चार मोती धाग्यामध्ये हिरवे ओवून घेणार आहे. हे पहा, हे चार मोती मी ओवून घेतलेले आहे. कारण ही पट्टी असते ही एकच कलरची एकच पट्टी असते, म्हणून मी ही एवढी पट्टी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि आता हे जे दोन लाल मोती आहे त्याच्यातून मी सुई बाहेर काढते आहे. आपण हे किती गोल केले, एक दोन तीन चार पाच सहा गोल केले, हे पाच गोल केले. आता आपल्याला वरती चार गोल बनवायचे आहे. आता मी ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. हा इथे आपला एक गोल तयार झाला. आता आपल्या वरती चार गोल तयार होणार आहे. आता पहा, हा एक हिरवा मोती आणि हे दोन लाल मोती असे तीन मोती आपले इथे दिसतात आहेत. आता आपण परत तीन मोती हिरवे ओवून चार मोत्यांचा गोल तयार करून घेणार आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. हे पहा, हे तीन मोती ओवून घेतलेले आहे आणि एक दोन तीन हे तीन मोती आहे, दोन लाल आणि हा एक गोलातला हिरवा, असे हे तीन मोती आहे. अशी सुई आपण खालच्या दिशेने काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हा आपला इथे दुसरा गोल तयार झालेला आहे. चार गोल आपल्याला बनवायचे आहे. आता पहा, आता परत आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली, लाल लाईन मधले दोन मोती, हां. आणि आता परत ह्या दोन मोत्यातून आपण सुई बाहेर काढू.
ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे समोरच्या दिशेने. आणि आता बघा हां, आता परत हे दोन लाल मोती आणि हे दोन, हा एक हिरवा मोती, एक दोन तीन, हे तीन मोती आहे. सहा मोत्यांचा गोल करायचा. आता आपण परत तीन हिरवे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. मैत्रिणी, तुम्हाला हे मोत्याचा खण तुम्हाला जमला की नाही आणि कसा शिकवला गेला ते मला कमेंट्सद्वारे कळवा. हे पहा, आता आपला हा ह्या तिसरा गोल झालेला आहे. आता आपण चौथा गोल बनवणार आहे. काही नाही, तुम्ही जसा जसे गोल कराल तसे गोलांची सुरुवात कराल तशी तुम्ही बारा गोल केले खाली तर तुम्हाला वरती अकरा दहा आ अकरा दहा नऊ आठ सात असे गोल बनवून तुम्ही मोठासुद्धा खण बनवू शकतात. मी दहा मोत्या दहा मोत्यांचा गोल गोलापासून खण बनवलेला आहे आणि हा तुम्हाला शिकवायला मी सहा गोलांचा सहा मोत्यांचा गोल केलेला आहे खालची पट्टी. आता आपण परत तीन मोती हिरवे ओवून घेणार आहे. हे पहा, मी तीन मोती हिरवे ओवून घेतलेले आहे. आणि आता आपला हा इथे शेवटचा ह्या लाईनमधला चौथा गोल तयार झालेला आहे. आता लक्ष द्या हा मैत्रिणींनो, आता आपल्याला काय करायचं आहे. आता आपण चौथा गोल तयार केला, सहा पाच चार. आता वरती आपल्याला तीन गोल बनवायचे आहेत. आता आपण ह्या दोन मोत्यातून सुई काढू. हेतून सुई काढली, पट्टी अशी फिरवून घेतली, मग हे दोन मोती कॉर्नरचे ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि त्याच्या पुढचे दोन मोती अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. म्हणजे इकडून निघाल्यावर एक दोन तीन असे तीन मोती इथे येतात. अशी सुई आपण काढून घेतलेली आहे समोरच्या दिशेतून. हे पहा, हे दोन मोती. आता परत आपल्याला चार मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपल्याला चार मोती ओवून सुरुवातीचा गोल बनवायचा असतो, नंतर बाकीचे तीन तीन मोत्यांचे बनवायचे असतात. आता मी चार मोती धाग्यामध्ये ओवून घेतले. आधीचे दोन मोती आपले इथे आहेतच, ह्या लाईनमधले हे दोन मोती, चार मोती ओवून घेतले. हा सहा मोत्यांचा इथे आपला गोल झालेला आहे. आपल्याला आता इथे तीन गोल बनवायचे आहे. हा एक गोल झाला. आता पहा, एक दोन तीन, ह्या दोन मोत्यातून आपण सुई बाहेर काढली समोरच्या मो दिशेने. आता आपले हे तीन मोती इथे आहेत, एक दोन तीन. आता परत आपण तीन मोती ओवून घेणार आहे.
हे तीन मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे पहा. आणि परत आता आपण ह्या गोलातला हा मधला मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हा दुसरा गोल झाला. आता आपला ह्या लाईनमधला तिसरा शेवटचा गोल तयार होणार आहे. पुढचा गोल ह्या दोन मोत्यातून सुई काढली, ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू. आता आपण इथे तीन मोती परत ओवून घेणार आहे. हे तीन मोती ओवून घेतले आणि परत आपण ह्या मधल्या मोत्यातून सुई अशी वर खालच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे. हा इथे आपला तिसरा गोल झाला. हे सहा गोल, हे पाच गोल, हे चार गोल, हे तीन गोल आपले इथे झालेले आहे. आता आपण ह्या गोलातले हे दोन मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली पहा. ही पट्टी अशी फिरवून घेतलेली आहे आणि आता हे दोन मोती कॉर्नरचे त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढलेली आहे पहा. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता समोरचे दोन मोती, एक दोन असे सलगचे हे तीन मोती ह्याच्यातून सुई, आता आपण ह्या कॉर्नरच्या मोत्यातून सुई काढली, त्याच्या पुढचे हे दोन मोती ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. आता आपले इथे दोन गोल तयार होणार आहे. हे दोन गोल आता आपण करणार आहे पहा. आता आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपण इथे चार मोती परत हिरवे ओवून घेणार आहे. हा मी तुम्हाला छोटासा खण करून दाखवला. तुम्हाला जितक्या गोलांपासून खण बनवायचा असेल तितके गोल तुम्ही बनवा. तुम्ही बारा गोल बनवून त्याचासुद्धा कोण ब खण बनवू शकता. बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा असे गोल करून तुम्ही खण बनवू शकतात. हे पहा, मी आता ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. हा सहा मोत्यांचा गोल आपला इथे झालेला आहे. आणि आता एक आणि दोन ह्या समोरच्या मोत्यातून सुई बाहेर काढू. आपल्या हा खणाची डिझाईन पूर्ण होत आलेली आहे पहा. आता हे तीन मोती इथे आपले एक दोन तीन, हा धागा काढलेला एक मोती, असे हे तीन मोती आहे. आता परत आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे तीन मोती आपण ओवून घेतले आणि ह्या गोलातला हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू पहा. ही सुई अशी आपण खालच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. इथे हे दोन गोल आपले तयार झालेले आहे. आता आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, पट्टी फिरवून घेतलेली आहे. आता आपण ह्या कॉर्नरच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू पहा.
ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली ह्या वरच्या गोलातल्या गोलातल्या ह्या दोन मोत्यातून. आणि आता आपल्याला इथे एक गोल बनवायचा आहे. आता हे चार मोती, एक दोन तीन चार, आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली कॉर्नरच्या. आता ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू आपण. इथे आपला एक गोल तयार होणार आहे. आता आपण परत धाग्यामध्ये चार मोती हिरवे ओवून घेणार आहे. हे पहा, हे चार मोती ओवून घेतले आणि ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू. हा एक मोती त्याच्यासमोरचा एक मोती, अशी आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. इथे आपला हा मोत्याचा खण तयार झालेला आहे. पहा, छोटासा खण मी तुम्हाला शिकवलेला आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षाही मोठा खण बनवू शकता. आता इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. आता आपण ह्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई काढून घेऊ, म्हणजे हा गोल आपला वरचा व्यवस्थित असा तयार होईल. हे पहा, सगळ्या मोत्यांमधनं सुई आपण काढून घेतली. हा गोल आपला इथे व्यवस्थित असा तयार झालेला आहे. आणि आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. चैत्रांगणातलं मी तुम्हाला सूर्य शिकवला आहे, चंद्र शिकवला आहे, चांदणी शिकवली आहे. आता मी तुम्हाला आज खण शिकवलेला आहे. खण कसा वाटला, शिकवलेला तुम्हाला समजला का? शिकवण्याची पद्धत सांगा, कसं झालं शिकवलं ते. हे पहा, इथे गाठ पाडून घेतलेली आहे आणि उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे पहा, आपला सुंदर असा छोटासा मोत्याचा खण तयार झालेला आहे. चैत्रांगणातील मोत्याचा खण, हा एक खण आणि हा एक खण पहा किती सुंदर दिसतात ते. हे असे आपले मोत्यांचे खण चैत्रांगणातले तयार झालेले आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.